News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महागड्या दुचाकी चोरून त्या शेतात, जंगलात किंवा डोंगर भागात लपवायच्या. काही कालांतरानं त्या वाहनांचा सोक्षमोक्ष लावायचा. ही त्यांची चोरीची सूक्ष्म पद्धत पोलिसांनाही चकवा देणारी होती. मात्र कोतवाली पोलिसांनी टोळीला जेरबंद तर केलंच, त्यानंतर त्यांनी चोरलेल्या महागड्या दुचाक्याही हस्तगत केल्या आहेत. सात डिसेंबर रोजी नगरच्या वैभव घोरपडे यांची पल्सर गाडी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास करत असताना दुचाकी चोर हे सराईत असून ते नेवासा भागात सापडतील अशी गुप्त माहिती कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने नेवासा येथे जाऊन अमित अशोक नगरे व धनाजी ज्ञानदेव कुचेकर या दोघांना जेरबंद केलं. या आरोपींकडून पोलिसांनी बजाज पल्सर एन एस एकशे पंचवीस आर पंधरा, पल्सर दोनशे वीस, एच एफ डिलक्स दोन, डेस्टिनी एकशे पंचवीस अशा पाच लाख पन्नास हजारांच्या सहा दुचाकी कोतवाली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभाग पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, शाहिद शेख, ए पी इनामदार, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाढे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, वंदना काळे आणि दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू आदींनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.